नमस्कार मित्रांनो, इकडं बघा साक्षीचं लागलंय अचानक दुखायला. हे बघा, तर साक्षीला इथं ॲडमिट केलंय. हे बघा, अचानक ताप आली आणि डोकं दुखायला लागलं साक्षीचं. हे बघा, साक्षी झोपली इकडं आणि हे सलाईन लागलंय. मी थोडं बाहेर गेलो होतो, तर बाहेरून आल्या आल्या साक्षी रडायला लागली आणि म्हणाली ताप आली. इकडं आम्ही आता दवाखान्यामध्ये इकडं आलो तर रात्रीचे 10 वाजलेत, 10 वाजून 42 मिनटं झालीत आत्ता सध्या. तर आम्हाला इकडं साक्षीला ॲडमिट केलं आहे आणि ही पहिलं सलाईन आहे न अजून एक दोन सलाईन लावायचेत. तर अचानकच झालं हे, कसं झालं काय माहीत नाही. हे इकडं आई बसली माझी साक्षीपाशी. हे आई आणि मी दोघंच हे साक्षीजवळ बसला. साक्षी, अरे बघा साक्षी, साक्षी कमी वाटायला का?
हो.
हा.
हो.
हे तू बघा, सलाईन लावले साक्षीला. वाटायला ना कमी?
हो.
हां, ताप गेली का? हां, कमी वाटायला लागले म्हणाली साक्षी. आले आले मला लय टेन्शन आलं. आलं म्हणलं काय झालंय साक्षीला काय नाही, अचानक दुखायला लागलं. आणि आला आता आम्हाला घरी जायला तर लय उशीर होणार आहे. आता आम्ही 3 अगर 2, 2:30, 3 तर वाजते ना आता रात्रीचे. आम्ही इथे साक्षीला ॲडमिट केल्यामुळे इथंच आता थांबावं लागेल आमच्या दोघांना. सलाईन तर अजून लय मोठं राहिलेलं आहे. हे बघा शकता तुम्ही, आत्ताच लावलेलं आहे सलाईन. अजून ह्याला संपायला लय उशीर आहे. आता कवा संपत आहे सलाईन? आणि पुन्हा हे झाल्यानंतर अजून दुसरं सलाईन लावायचं आहे. जाऊ द्या, वेळ जाऊ जा, पण दुखायचं राहिलं पाहिजे. लय रडायला लागली होती साक्षी, ताप आली, गुप झोपली. मला मी मगाच म्हटलं होतं 4 वाजता दुखायला, तर म्हणलं होतं चल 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 दवाखान्यात, तर आली नाही. पुन्हा रडायला लागली अचानक. पुन्हा अचानक रडायच्यामुळं मी बाहेर गेलो आणि पुन्हा आलो घरी तर झोपलेली होती साक्षी. म्हणली आई ती लय ताप आली, लय ताप आली. मग मी घेऊन आलो दवाखान्यात. आई पण म्हणली चल. आणि दवाखाना पण उघडा नव्हता. आम्ही आलो आणि बेल वाजवली ह्याची दवाखान्याची, तरी पण साहेब काय उठले नाहीत लवकर, पण पुन्हा उठले. त्यांचा नंबर मी काढला मित्राकडून, नंबर घेऊन फोन लावला. फोन लावल्यानंतर मग पुन्हा साहेब म्हणले काय? मी म्हणलं दुखायला लागलं आहे म्हणून आलो. मग पुन्हा साहेब आले, पुन्हा म्हणलं असं असं दुखायला लागले, पुन्हा ॲडमिट केलं.
आता साक्षीला बरं वाटायला लागले. आता मला पण बरं वाटायला साक्षीचं राहिले म्हणून. तर पहिल्यांदा मला पण लई टेन्शन आलं होतं, साक्षीचं दुखायले, साक्षीचं दुखायले. ऐ ऐ, चांगलं वाटायले का?
हो.
हां, काय काय दुखायले? हां.
डोकं.
हां, पुन्हा पाय. हां. मित्रांनो, आता साक्षीला नंबर एक वाटायला आहे, पण आता सलाईन लई, सलाईन आता तर 10:30, 10:45 वाजत आले, पण सलाईन लई स्लोमध्ये चालायला लागले. हे बघा, अजून अर्ध पण नाही झालं. पुन्हा हे झाल्यास दुसरं अजून एक सलाईन लावायचं आहे. आता आई मी पण झोपतात, साक्षी पण झोपती. तर बाय मित्रांनो, बाय.